मित्रांनो, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार असल्याचे सरकारने जाहीर केले आहे. सुमारे 1.41 लाख शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल बीमा योजना पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळण्याची तयार आहे. मित्रांनो, यावर्षी राज्यातील अनेक भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकांचे नुकसान झाले आहे. राज्य सरकारने ही नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केली होती. सर्व क्षेत्रामध्ये पाणी साचल्यामुळे बहुतांश उभ्या पिकांचे एकूण नुकसान झाले आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला आहे त्याच्यासाठी विमा कंपन्यांना डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत दाव्याची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करतील. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही परंतु नुकसान झाले आहे त्यांनाही पीक नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून आर्थिक मदत मिळेल. मित्रांनो, पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचे भातपीक पूर्णपणे वाहून गेले. पुराचे पाणी ओसरल्यानंतर काही शेतकऱ्यांनी भाताची पुनर्लागवड केली. त्यांना रुपये 10 दिवसाच्या आत विमा दावा म्हणून 700 प्रति एकर 1630 नोव्हेंबर दरम्यान देशभरात पीक कंपन्यांचे प्रयोग पूर्ण झाले. मित्रांनो, विमा नसलेल्या शेतकऱ्यांसाठी सरकार पीक नुकसानीसाठी रुपये 100% भरपाई देईल. मित्रांनो, नुकसान झालेल्या पिकासाठी प्रति एकर 15,000 रुपये मिळेल. शेतकरी विमा दाव्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. अप्रत्याशित हवामानाच्या घटनांमुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी डिसेंबरच्या सुरुवातीस दिलेली रक्कम एक दिलासा उपाय म्हणून होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.